मुंबईतील दादरच्या कबूतरखाना परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवला आहे तर पालिकेकडून सुद्धा परिसरात पथक तैनात करण्यात आलंय दोन दिवसांपूर्वी जैन समाजानं ताडपत्री फाडत दाने टाकले होते आणि त्यानंतर मोठा गोंधळ झाला होता आता याच दृष्टीनं पालिका आणि पोलीस प्रशासन हे सतर्क झालंय आणि कोर्टाच्या नियमांचं पालन करण्यासाठी आता गस्त वाढवण्यात आली आहे याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी मुंबई उच्च न्यायालयाने काल मुंबईतील कबूतरखान्यांसंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय दिला तो निर्णय म्हणजे की खाण्यांमध्ये तुम्ही खाद्य टाकू शकत नाही खाणं आणि पिणं टाकण्यास तुम्हाला खाण्यांमध्ये सक्त मनाई आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर जे मुंबईमधील एकावन्न कबूतरखाने आहेत त्या एकावन्न एक कबूतर खान्यांसाठी हा निर्णय लागू आहे आपण इथे पाहतोय की मुंबई महानगरपालिकेने काही कर लोकं देखील इथे खरं तर नेमली आहे ती लोकं यासाठी आहेत की जर एखादा कबूतर चुकून या कबूतरखान्याच्या बाहेर म्हणजेच रस्त्यावर आला जर तो आजारी असेल तर ती लोकं त्यांना उचलून आतमध्ये ठेवतात आणि जी लोकं इथे कबूतरांना खाद्य टाकतील त्यांच्यावरती देखील ते कारवाई करू शकतात खरं तर उच्च न्यायालयाने असं देखील सांगितलं की मुंबई उच्च न्यायालयाचा निकालाचं अवमान कोणीही करू शकत नाहीये या निकालानंतर कबूतरखाना परिसरामध्ये पोलिसांचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणामध्ये तैनात करण्यात आला आहे ठिकठिकाणी इथे पोलीस जे आहे ते नेमण्यात आले आहेत त्यामुळे जे मुंबईतील एकावन्न कबूतरखाने आहेत त्या सर्वच कबूतरखान्यांवर अशी जी बंदी आहे खाणं पिणं टाकण्याची ती घालण्यात आली आहे आणि येत्या बुधवारी पुन्हा एकदा निकाल आहे जी समिती गठीत करायला सांगितली आहे त्या समितीचा अहवाल वाचून समितीचा अहवाल जाणून घेऊन उच्च न्यायालय जो काही निर्णय आहे तो देणार आहे त्यामुळे कबूतरखान्यांचं भवितव्य हे बुधवारी निश्चित होणार आहे विडोजिस गौरव नाईक सह झुई जाधव एन डी टी व्ही मराठी मुंबई